वीरशैव लिंगायत धर्मसंस्थापक लिंगोद्भव जगद्गुरू रेणुकाचार्य जन्मोत्सवानिमित्त वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान कार्यालयात प्रतिमा पूजन कडगंची मठाचे मठाधीश श्री शटस्थल ब्रह्मी वीरभद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान कार्यालयात प्रतिवर्षी रेणुकाचार्य जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. ही खूप आनंदाची व गौरवाची बाब आहे. असेच समाजाची सेवा यांच्या हातून घडत राहो असे आशीर्वचन या प्रसंगी व्यक्त केले. सदर प्रसंगी गृह मंत्रालयाचे माजी उपसचिव सुरेंद्र आंबिलपुरे, माजी पोलीस उपायुक्त दीपक अर्वे, समाजाचे प्रतिष्ठित नागरिक आप्पासाहेब मनगुळी, शशिकांत बिराजदार, रामेश्वर झाडे, कैलास जिवरे, महेश बेंबळगी स्वामी, विजयकुमार तंबाके, अशोक नागनसुरे, सुनील शरणार्थी, गुरुनाथ हिप्परगी, सचिन कुलकर्णी, बाबासाहेब देशमुख, विजयकुमार स्वामी, वेदमूर्ती बसवराज पुराणिक स्वामी, गिरीस्वामी, आप्पासाहेब तालिकोटी, संकेत मनगुळी, महिला आघाडी अध्यक्षा सुचित्रा थळंगे, अरुणा हणमगाव, रेणुका हब्बू प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ತಸ್ಮಾಚ್ಚ ಗಿರಿಜೆ ಪಂಚಾನನ ಸಮೋದ್ಭವ ತಥಾ ಸರ್ವಲೋಕಾನಾಂ ಜಗದ್ಗುರು. ಈ ಸೊನ್ನಲಾಪುರ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತ ಪ್ರತಿಷ್ಠಾನ ಸೊಲ್ಲಾಪುರ ಈ ನೀವು ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನೋಡಿ ನಮಗೆ ಸಂತೋಷ ಆಗೈತೆ. ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಯಾವತ್ತು ರೇಣುಕಾಚಾರ್ಯ ಜಯಂತಿ, ಬಸವೇಶ್ವರ ಜಯಂತಿ ಇಂಥವು ಮಾಡ್ತಾ ಹೋಗ್ರಿ. ನೀವು ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿ ತಾನಾಗಿ ಆಗ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಿಷ್ಠೆಯಿಂದ ಯಾರು ಮಾಡ್ತಾರಂದ್ರೆ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ತಾನೇ ಭಗವಂತ ಬಂದು ಮಾಡ್ತಾನಂತ ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಆಗೈತೆ. ನಮಗೆ ಮಾತ್ರ ಸಂತೋಷ ಆಗೈತೆ. ಇದೇ
रेणुकाचार्य महाराज की जय. वीर तपस्वी वीरभद्र शिवाचार्य महाराज की जय.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान यांना भेट देण्यासाठी गृह खाते मंत्रालय मुंबई माजी उपसचिव सन्माननीय सुरेंद्रजी आंबिलपुरे साहेब या ठिकाणी आलेला आहे. आमच्या वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचं
ಅದಕ್ಕೊಂದು ಫೋನ್ ಮಾಡ.